नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीमधील समाधान पाटील यांच्या काखे रोडवरील गोशाळेमध्ये हिमाचल प्रदेशमधील प्रसिद्ध वैद्य राजेश कपूर यांच्याकडून वैद्यकीय उपचारांबाबत अनमोल मार्गदर्शन. हिमाचल प्रदेशमधील राजगड सिरमौरचे प्रसिद्ध वैद्य राजेश कपूर यांनी कोडोलीमधील समाधान पाटील यांच्या गोशाळेमध्ये मार्गदर्शन केले. प्रसिद्ध वैद्य राजेश कपूर हे सध्या काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या कार्याने प्रेरित होऊन कणेरी मठ या ठिकाणी समग्र ग्रामविकास या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात कार्यरत आहेत. पारंपरिक चिकित्सेवरील अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सेमिनारमध्ये त्यांनी सहभाग घेतला आहे. वन औषध व गोविज्ञान हा त्यांचा अभ्यास विषय आहे. कपूर यांनी आजपर्यंत 100पेक्षा जास्त वनौषधी शोधून काढून त्यांचा उपयोग केला आहे.
लगा रही हैं तो चिकित्सा शिविर क्यों लगाया है? क्योंकि अभी तक जो जानकारी हमारे पास है, अमेरिका में एक प्रोफेसर गैरी नल हैं, उनकी 2001 की खोज है कि जो आधुनिक औषधियाँ हैं, आधुनिक चिकित्सा विज्ञान है, उसके कारण अमेरिका में सबसे ज़्यादा लोग मर जाते हैं। और 2001 में लगभग 7 लाख लोग मर जाते थे दवाई खाने के कारण। 2 करोड़ लोगों को डॉक्टर गैरी नल कहते हैं, वहाँ पे बिना ज़रूरत के एंटीबायोटिक देते हैं हर साल और हॉस्पिटल में भर्ती करते हैं, ऑपरेशन करते हैं। तो इस प्रकार जो मॉडर्न मेडिकल सिस्टम है ये काफ़ी समस्याओं वाला है। यद्यपि इसके ऊपर बाबा रामदेव और वो IMA का मुकदमा वगैरह चल रहा है, पर ये हमें तो लगता है ये दादागिरी की बात है। जब ये बात सिद्ध हो चुकी है, सामने करोड़ों लोग बोल रहे हैं कि एलोपैथिक मॉडर्न मेडिसिन से एक भी आदमी को तो इलाज नहीं होता है। काट दिया, पीट दिया, ऑपरेशन कर दिया, चलो इमरजेंसी में ठीक है, कहीं एक्सीडेंट हो गया, पर इलाज तो एक नहीं। डायबिटीज़ की जीवन भर दवाई खाओ, BP की जीवन भर दवाई खाओ, हार्ट की जीवन भर दवाई खाओ, थायराइड की जीवन भर दवाई खाओ, आयुर्वेद में सब कुछ ठीक होता है। कानून क्या बना दिया, हम अगर कहेंगे कि ये बीमारी ठीक होती है तो उसके खिलाफ कानून है, आप बोल नहीं सकते हैं। तो हम तो बोलेंगे, है ना। होते हैं हमारे हज़ारों हज़ारों रोगी क्योर होते हैं आयुर्वेद से, प्राकृतिक चिकित्सा से, होम्योपैथी से सब लोग क्योर होते हैं। एलोपैथी से कौन क्योर हुआ है आज तक? ये तो मानवता के विरुद्ध एक बहुत बड़ा अपराध है जो उनके ऊपर एलोपैथी को थोपा जा रहा है।
हिमाचल प्रदेश सरकारच्या शिक्षण विभागाच्या एका समितीने कपूर यांनी तयार केलेला गोविज्ञान विषयावरील पाठ्यक्रमाला मंजुरी दिली आहे. गोवंश व स्वदेशी चिकित्सा या विषयावर त्यांचे भरीव कार्य आहे. अनेक असाध्य रोगांवर त्यांनी उपचार शोधून काढले आहेत. दिल्ली येथील एका मोठ्या NGOच्या माध्यमातून भारत सरकारच्या अधिकाऱ्यांसाठी त्यांनी सलग 7 वर्ष तणावमुक्ती या विषयावर प्रशिक्षण दिले आहे. कपूर यांनी नागा रेजिमेंटसाठी प्रशिक्षण दिल्यामुळे कर्नल सुभाष शर्मा यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास साधण्यासाठी ते 5 दिवसांचा विशेष कार्यक्रम घेतात. त्यासाठी त्यांना जबलपूर येथील नानाजी देशमुख विश्वविद्यालयाने सन्मानित केले आहे. तसेच लखनौ येथील रामकृष्ण मठामध्येही त्यांना सन्मानित केले गेले आहे. रामकृष्ण मठामध्ये त्यांनी दिलेल्या प्रशिक्षणाबद्दलही त्यांचा पुनश्च सन्मान करण्यात आला. भारतातील सर्वात मोठ्या बार असोसिएशन लखनौ मार्फतही त्यांना सन्मानित करण्यात आले. भारतातील अनेक मोठ्या गोशाळेस ते निशुल्क मार्गदर्शन करत असतात. आपल्या 40 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवातून त्यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यातील मराठी भाषेमध्ये प्रकाशित झालेले आधुनिक जीवनशैलीमुळे होणारे रोग हे पुस्तक वाचकांच्या विशेष पसंतीस उतरले आहे. पंजाब केसरी या वृत्तपत्रातून त्यांनी अनेक वर्ष पत्रकारिताही केली आहे. तसेच यूट्यूबवरही त्यांचे हजारो फॉलोअर्स आहेत. अशा प्रसिद्ध वैद्य महोदयांचे मार्गदर्शन आपल्याला कोडोली येथील समाधान पाटील यांच्या गोशाळेच्या माध्यमातून मिळत आहे. ही वारणा कोडोली परिसरासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
नमस्कार, मी गौरी सचिन लाडगावकर. मी इथं समाधान पाटील यांच्या गोशाळेमध्ये आयुर्वेदिक चिकित्सा घेण्यासाठी आलेले. माझा प्रॉब्लेम हा होता की मला गुडघेदुखीचा अलीकडे ह्या 6 महिन्यात जास्त त्रास होत होता. गुडघेदुखीपासून खुब्यापर्यंत त्रास होत होता. त्या सरांना दाखवल्यानंतर सरांनी पायाची मसाज वगैरे केली, बोटं वगैरे वेगळ्या पद्धतीने असे प्रेस करून एक 5च मिनटात माझ्या 50% वेदना कमी आल्या. आणि आमच्या फॅमिलीचा सगळ्यांचाच आयुर्वेदावर जास्त विश्वास आहे आणि आयुर्वेद हे खरंच खूप छान आहे सगळ्यांच्यासाठी, फक्त त्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
ग्रुप ऑफ मीडियासाठी सुनीता जाधव, वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.